नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. आज आपण आपल्या देशातील बहुसंख्य कार चालकांना भेडसावणाऱ्या रस्त्यावरील टोल या विषयावर चर्चा करणार आहोत. टाइम्स ऑफ इंडियानं दिलेल्या बातमीनुसार केंद्र सरकारचं रस्ते आणि वाहतूक मंत्रालय म्हणजे नॅशनल हायवे अथॉरिटी यांच्याकडून कार चालकांना टोलमध्ये सवलत देण्याविषयी काही नवीन योजनांची आराखडा तयार केला जात असल्याची समजते. टोल हा आपल्या देशाला नवा नाही. कौटिल्यच्या अर्थशास्त्र या ग्रंथामध्येही मौर्य सम्राटांच्या काळामध्ये रस्त्यांवरती टोल आकारणी केले जात असल्याचे उल्लेख आहे. आधुनिक काळामध्ये बोलायचं झालं तर भारतात ब्रिटिश राजवट लागू झाल्यापासून 1851 मध्ये त्यांनी टोल ऍक्ट लागू केला. पुढे भारत स्वतंत्र झाला आणि 1956 मध्ये भारत सरकारनेही नॅशनल हायवे ऍक्ट लागू केला आणि त्यामध्ये टोल आकारणीचाही समावेश होता. परंतु प्रत्यक्षामध्ये सर्वच रस्ते हे सरकारने उभारलेले असल्यामुळे त्यावरून फारशी टोलची आकारणी केली जात नव्हती. पुढे 1988 मध्ये केंद्र सरकारने नॅशनल हायवे अथॉरिटीची स्थापना केली आणि ती प्रामुख्यानं रस्ते उभारून त्या रस्त्यांवरती टोल आकारणी करणे हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता. परंतु एवढ्या मोठ्या महाकाय देशामध्ये रस्ते उभारणे हे नॅशनल हायवे अथॉरिटीच्या आवाक्याबाहेरचं काम होतं. म्हणून 1995 मध्ये पुन्हा या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली आणि पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप असं मॉडेल तयार करण्यात आलं. त्याला आपण बांधा वापरा हस्तांतरित करा, म्हणजे खाजगी कंपन्यांनी रस्ते बांधायचे, वापरायचे आणि ते केंद्र सरकारला हस्तांतरित करायचे. म्हणजे खाजगी कंपन्यांनी रस्ता उभारल्यानंतर त्या रस्त्यासाठी आलेला खर्च पुढच्या 15-20 वर्षांमध्ये वाहन चालकांकडून वसूल करायचा आणि तो खर्च वसूल झाला म्हणजे केंद्र सरकारकडे तो रस्ता परत करायचा, असं ते मॉडेल होतं. ते मॉडेल अंमलबजावणी सुरू झाल्यापासून खरं तर वाहन चालकांना किंवा वाहनधारकांना टोल या प्रकाराची खऱ्या अर्थानं ओळख सुरू झाली. यामध्ये केंद्र सरकारच्या नॅशनल हायवे अथॉरिटीचे जसे रस्ते यातून बांधले गेले, तसेच प्रत्येक राज्य सरकारनेही त्यांच्या ताब्यात असलेल्या राज्य मार्गांवरतीही हे मॉडेलची अंमलबजावणी सुरू केली. याचा परिणाम असा झाला की प्रत्येक रस्त्यावरून वाहन नेताना त्याला टोल दिल्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती निर्माण झाली.
एकीकडे आपण वाहन खरेदी करताना RTO कडे त्याची नोंद करताना दरवर्षी आपण रस्ते कर भरत असतो आणि दुसऱ्या बाजूला चांगले रस्ते मिळावेत म्हणून टोलही भरत असतो. याविषयी वाहनधारकांमध्ये प्रचंड प्रमाणात नाराजी होती. ही नाराजी ओळखूनच मनसेचे अध्यक्ष राजठाकरे यांनी टोल नाक्यांवरती आंदोलन केलं. त्याचा परिणाम असा झाला की राज्य सरकारने आकारणी केलेले टोल मार्ग हे टोल मुक्त करण्यात आले. यामुळे महाराष्ट्रामध्ये तरी किमान आता केवळ राष्ट्रीय महामार्गांवरच टोल द्यावा लागतो. परंतु राष्ट्रीय महामार्गांची संख्या एवढी मोठी आहे, यामुळे प्रत्येक ठिकाणी या महामार्गावरून जाताना टोलची आकारणी मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे टोल आकारणीतून आपली सुटका कशी करून घ्यावी यासाठी वाहनधारक वेगवेगळे मार्ग अवलंबत असतात. कुणी आपल्या गाडीवर महाराष्ट्र सरकार असं लिहायच्या ऐवजी महाराष्ट्र राज्य लिहितात किंवा महाराष्ट्र शासन असं लिहायच्या ऐवजी राज्य शासन लिहितात. कुणी आपल्या नात्यातल्या जवळच्या सरकारी नोकरदार असणाऱ्या किंवा आर्मीमध्ये नोकरीस असलेल्या त्या नातेवाईकाचे ID कार्डचं डुप्लिकेट तयार करून घेतात आणि ते I card टोलवर दाखवलं जातं. अशा प्रकारच्या अनेक गोष्टींचा अवलंब केला जातो, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला टोल भरायला लागू नये अशी त्या पाठीमागची मानसिकता असते. काही काही टोल नाक्यांवरती तर टोल नाका चुकवणारे रस्तेही अस्तित्वात आलेले आहेत. 5-10 किलोमीटर थोडं लांब पडलं तरी चालेल, पण तो टोल भरायला नको अशी लोकांची मानसिकता आहे. याचं कारण आहे काही ठिकाणी अगदी 100 किलोमीटर अंतरापर्यंत टोल नाही आणि एकाच ठिकाणी अगदी त्या 100 किलोमीटरची पूर्ण भर एका टोल नाक्यावर काढून घेतली जाते. त्यामुळे त्या परिसरातील लोकांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर टोल भरणे जीवावर येत. मग यातून सुटका करून घेण्यासाठी अशा वेगवेगळ्या कृत्या शोधल्या जातात. या सर्वांचा विचार करूनच केंद्र सरकारच्या रस्ते आणि वाहतूक मंत्रालयानं आता या वाहनधारकांना यातून काही दिलासा मिळावा, सवलत मिळावी असा विचार सुरू केला आहे. तत्पूर्वी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनगडकरी यांनीही या फास्टॅग सिस्टीमच्या ऐवजी GPS system लागू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. म्हणजे कोणत्याही राष्ट्रीय महामार्गावरून वाहन जेवढे किलोमीटर चालेल तेवढी त्याच्यावरती टोल आकारणी करायचा असा त्याचा अर्थ आहे. परंतु आपल्याकडे कोणताही कायदा केला तर त्याची पळवाट शोधणाऱ्यांची संख्या कमी नाही. किती प्रभावीपणे अंमलबजावणी होऊ शकेल हा प्रश्न आहेच. त्या समृद्धी महामार्गावरती टोलची आकारणी ही प्रति किलोमीटर या दराने केली जाते. मग या चार चाकी वाहनांना प्रति किलोमीटर 1 रुपया 65 पैसे टोल आकारला जातो. इतर ठिकाणी म्हणजे राष्ट्रीय महामार्गांवरती किलोमीटरच्या ऐवजी टोलची आकारणी ही एक प्रत्येक टोल नाक्यावर वेगवेगळी या दराने असते.
तर या सर्व परिस्थितीतून तोडगा काढून कार चालकांवरतील भार कमी करण्याची एक योजना नॅशनल हायवे अथॉरिटीने प्रस्तावित केल्याची बातमी आहे. यामध्ये टोल धारकांना दर वर्षाचा एक पास दिला जाणार आहे आणि त्या पासची किंमत वर्षाला साधारणपणे 3000 रुपये असणार आहे. सध्या ही टोल नाक्याच्या आसपासच्या 5-10 किलोमीटर परिसरातील कार चालकांना एक पास दिला जातो. तो पास साधारणपणे महिन्याला 340 रुपये आकारले जातात. म्हणजे परिसरातील नागरिकांना सवलतीच्या दरातही एका वर्षाला 4080 रुपये टोल भरावाच लागतो. त्या तुलनेमध्ये वर्षाला 3000 रुपये टोल आकार तसा कमीच आहे. आणि याही पुढे जाऊन एखाद्या वाहन चालकाला त्याचा 15 वर्षासाठी वाहनाचा टोल भरायचा असेल तर तो त्याला 20,000 रुपयात मिळणार आहे. म्हणजे वाहन खरेदी करतानाच 20,000 रुपये टोल भरला तर त्याला पुढील 15 वर्षापर्यंत देशभरामध्ये कोणत्याही राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करताना त्याला टोल द्यावा लागणार नाही. आता या योजनेतून केंद्र सरकारचं किंवा रस्ते वाहतूक मंत्रालयाचं नुकसान होणार नाही का, असा प्रश्न साहजिक येतो. मात्र मागील वर्षाचा विचार केल्यास देशामध्ये 55,000 कोटी रुपये टोल आकारणीतून महसूल जमा झाला होता. त्यामध्ये कार चालकांचा वाटा केवळ 8,000 कोटी होता. म्हणजे साधारणपणे 15-16% एवढाच महसूल कार चालकांमधून मिळतो. रस्त्यावरून वाहनांच्या संख्येच्या तुलनेमध्ये कारची संख्या ही 53% असली तरी प्रत्यक्ष त्यांच्यावर टोल आकारणी करून येणारा महसूल हा केवळ 15-16% आहे. या परिस्थितीमध्ये त्यांना थोडी सवलत दिली, पहिले 2-3 वर्ष त्यातून ना नफा ना तोटा असं जरी केलं तरी पुढच्या काळामध्ये या कार चालकांकडून वसूल केला जाणाऱ्या वार्षिक पासच्या टोलमधूनही सरकारला नफा मिळू शकतो, अशी ती योजना आहे. असं झाल्यास टोल नाक्यावर लागणाऱ्या लांबच लांब रांगांमधून कारची मुक्तता होईल आणि वाहन चालकांनाही कमी दरामध्ये महामार्गांवरून प्रवास करता येईल. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.